तर सातारकरांना विनंती आहे की छत्रपती कृषी प्रदर्शनला भाग घ्यावा आणि हे जे पॅटर्न सातारामध्ये सुरू झालं आहे, सगळे प्रदेशमध्ये आपण करू आणि तुम्ही या आणि ह्याचा लाभ घ्यावा. आणि तुम्हाला सर्वांना जे कृषी प्रदर्शनमध्ये भाग घेत आहे त्यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा, खूप बेस्ट ऑफ लक.
आणि साहेब, तुम्ही प्रत्येक स्टॉलवर भेट दिली, त्याबद्दल थोडंसं काहीतरी सांगा.
खूप चांगले स्टॉल्स आहेत, वेगवेगळे स्टॉल्स आहेत आणि आपल्याला खूप लांब जायची गरज नाही, इथेच आपल्याला सगळं मिळतंय, तर त्याचा लाभ घ्यायचं. मला असं वाटतंय की सातारकरांना इथे येऊन बघायचं की काय काय त्यांच्या मतलब उनकी ज़रूरत का है और आके यहाँ पे उसका लाभ लें. इसलिए कि बहुत सारे बाहर से, संभाजीनगर से, छत्रपति संभाजीनगर से स्टॉल है, तो कोई उत्तर प्रदेश से स्टॉल है, सगळीकडे म्हणजे सब जगह से स्टॉल्स हैं. मुझे लगता है कि एक ही जगह प्रदर्शन हो रहा है, आके इसका लाभ, बहुत अच्छे अच्छे स्टॉल हैं.
सागरदादांच्या माध्यमातून चांगला उपक्रम होतोय साताऱ्यात, त्याबद्दल थोडीशी माहिती.
तुम्हाला दिसतंय की किती छान त्यांनी केलेलं आहे.
त्यांच्या नेहमी चांगलं काम असतंय आणि आता पण त्यांनी खूप चांगलं केलेलं आहे और उनको बढ़ावा दे ताकि वो और अच्छा काम करे.